चंदगड विधानसभा मतदारसंघ विकासाचे रोल मॉडेल बनवणार आमदार राजेश पाटील यांनी दिली ग्वाही. गडहिंग्लज तालुक्यातील नूल येथे पत्रकार परिषदेत दिली विविध विकास कामांबाबत माहिती. प्रादेशिक पर्यटन विकास योजनेतून नूल येथील हनुमान मंदिर तर आजरा तालुक्यातील निगुडगे येथील अमृतेश्वर मंदिर आणि चंदगड तालुक्यातील श्रीपादवाडी येथील दत्त मंदिराच्या परिसरातील विकास कामांकरिता 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. लवकरच या धार्मिक स्थळांच्या विकास कामांचा शुभारंभ केला जाईल, अशी माहिती आमदार राजेश पाटील यांनी नूल येथे पत्रकार परिषदेत दिली. आमदार पाटील पुढे म्हणाले, चंदगड विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी आतापर्यंत 1,500 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी सरकारच्या तिजोरीतून मिळवण्यात आमदार म्हणून यशस्वी झालो आहे. मतदारसंघातील कोणतेही गाव विकासापासून वंचित राहू नये याकरिता प्रत्येक गावातील विकासाला निधी दिला आहे. भविष्यकाळात मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी अधिकाधिक निधी देऊन चंदगड विधानसभा मतदारसंघ विकासाच्या बाबतीत रोल मॉडेल बनवण्याचा प्रयत्न राहील. या विकास कामांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नेहमीच सहकार्य मिळत आहे. उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवार यांनी मतदारसंघाच्या विकासाला निधी देण्यासाठी काहीच कमतरता ठेवली नाही. त्यामुळे पाणी प्रश्न, शेतीचे प्रश्न, रस्ते, शेतकरी, बेरोजगार युवक अशा सर्वच घटकांना न्याय देऊ शकलो, असे आमदार पाटील यांनी स्पष्ट केले. या पत्रकार परिषदेस राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष जयसिंगराव चव्हाण, जयपाल मुन्नोळी, बाबासाहेब पाटील मुगळीकर, महाबळेश्वर चौगुले, राजेश पाटील औरनाळकर, मुन्नासो नायकवाडी, विकी कोणकेरी, अभिजित पाटील, बाबूराव चौगुले, लक्ष्मण तोडकर आदी मान्यवर उपस्थित होते.